नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 5 वाजलेत. मी आहे घराकडे. गेले 2-3 दिवस स्लॅबचं काम चालू होतं. म्हणजे स्लॅब तर एका दिवसातच पडला, त्याच्यानंतर मध्ये रविवार गेला, त्याच्यानंतर मग सोमवारी ब्लॉक असतात स्लॅबच्या वरती पाणी साचण्यासाठी, ते आपण सगळे तयार केलेले आहे. आणि आता मस्त फ्रेश वगैरे झालो आहे. तर ॲक्च्युली मंडळी, जग आहे ना भरपूर फास्ट पुढे पुढे जातं आहे. ॲक्च्युली आजचा सब्जेक्टच असा आहे, टायटल तुम्ही वाचलं असेल तर टायटलवरूनच या व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर सकाळी ॲक्च्युली कसं आहे, घराची थोडीशी साफसफाई चालू होती. म्हणजे आजूबाजूला ज्या डॉक्युमेंट्स वगैरे आहेत तर त्या इकडे थोडंसं कागद वगैरे पडले होते. तर सकाळी आई म्हणाली, हे जरा बघ काय काय आहे. तर जरा कामाच्या गोष्टी नाहीत त्या आपण बाजूला केल्यात. आणि त्या <laughs> कागदांमध्ये अशी एक गोष्ट सापडली ना, जी आपल्याला जुन्या म्हणजे जुन्या डायरेक्टली 1994मध्ये घेऊन गेली. तेव्हा मी होतो 2 वर्षाचा, 92चा माझा जन्म आहे. तर त्यावेळेस कसं होतं की वडीलधारी माणूस म्हणजे घरातून शक्यतो एक व्यक्ती असायची मुंबईला चाकरीसाठी, त्यामुळंच मग चाकरमानी हा नाव त्यामुळं पडलं. चाकरी म्हणजे नोकरी, नोकरीसाठी माणूस मुंबईला किंवा शहरामध्ये जायचा. त्याच्यानंतर त्या एका माणसावरती आहे ना पूर्ण घर डिपेंड असायचं. जेव्हा हा चाकरमानी व्यक्ती म्हणजे त्याच्यामध्ये आजोबा असो किंवा वडील असो किंवा मुलगा असो, तर शक्यतो पुरुष व्यक्ती मुंबईला असायची. तर तो जेव्हा गावी यायचा, ती व्यक्ती गावी यायची, तेव्हा घरात सण असायचा. <laughs> म्हणजे जसं सणासुदीला गोडधोड किंवा तिखट जेवण, मच्छी मटण केलं जातं, तसं त्यावेळेस जेव्हा चाकरमानी गावी यायचं त्या दिवशी चिकन हमखास असायचं. चिकन वडे वगैरे असा बेत केला जायचा. कारण मला अजून आठवतं आहे 2008ला माझी 10वी झाली, तोपर्यंतसुद्धा जमाना असाच होता की आमच्याकडे सणासुदीला चिकन व्हायचं. म्हणजे आम्ही वाट बघत असायचो की सण कधी येतो आहे किंवा बाबा मुंबईतून कधी येतात गावाला, हे आम्ही वाट बघत असायचो. आणि आताचा जमाना चेंज झाला आहे. म्हणजे आता आपल्याला मनाला वाटतं तेव्हा चिकन आणतो, जरा पैशाचं पण आहे, आता सगळ्यांना इन्कम सोर्स थोडेफार वाढलेले आहेत. पण 2008च्या अगोदरची जी गोष्ट होती ना ती मला चांगली आठवते. माझी 10वीपर्यंतची लाईफ अशीच होती आमची की चिकन म्हणजे ऑब्वियसली चिकन आवडतं, मच्छी मटण खाणारा माणूस आहे मी. <laughs> तर चिकन खायचं म्हणजे चिकनची वाट बघत बसावी लागायची. आईला विचारलं चिकन कधी बनवायचं, तर पप्पा येऊ देत मग बनवूया. तर वडिलांना पप्पा बोलायचो मी. तर तेव्हाची गोष्ट अशी होती, तर त्या जमान्यातली जी लोकं आहेत ना ती काटकसर करणारी लोकं होती. म्हणजे आई वडीलचा जो जमाना आहे, ही ॲक्च्युली खरं सांगू तर काटकसर करणारी शेवटची पिढी. ह्याच्यानंतर आपलं जे पुढे जी पिढी आहे ही काटकसरवाली नाही आहे. त्यामुळं मग कधी कधी वाटतं त्यांचं आयुष्य कसं होतं आणि आत्ता आपलं कसं आहे. पण ती लोकं खरंच खूप खुश होती, आनंदी होती. आणि मेन कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांना मदत करणारी होती, आत्मीयता होती, प्रेमळ होती. आताची माणसं म्हणत नाही मी सगळी धूर्त आहेत किंवा स्वार्थी आहेत, तसं म्हणायचं माझा मिनिंग जराही नाही आहे. मात्र त्यावेळची जी माणसं होती ती त्यावेळची माणसं. तर मंडळी गोष्ट अशी झाली की सकाळी साफसफाई करताना मला आईचं एक पत्र भेटलेलं आहे. <laughs> आता हे कागद कदाचित पप्पांचे असतील, म्हणजे आईने पप्पांना लिहिलेलं पत्र हे खास असं भेटलेलं आहे. त्याचं जरासं तुम्हाला म्हटलं वाचन करून दाखवतो, म्हणजे तेव्हा काय काय गोष्टी लिहिल्या जायच्या. 1994चं पत्र आहे आणि ते जे लिखाण आहे ते आता कुणी केलं काय केलं ते काय मला माहिती नाही. आई म्हणते आता आठवत पण नाही कुणी लिहिलं, पण ते लेटर आहे ते तुम्हाला मी दाखवतो. आईशी डिस्कशन झालेलं दुपारी. इकडे आपल्या ह्या काजूच्या झाडाखालीच ते लेटर मी ठेवलं आहे. हे बघा, हे ते लेटर आहे. जेव्हा मी तारीख बघितली तेव्हा शॉक झालो खरं तर. हे बघा, जसंच्या तसं लिहिलेलं आहे. हे माझ्या बहिणीने वगैरे लिहिलंच असेल, कदाचित ज्योती किंवा रोहिणी, दोन माझ्या बहिणी आहेत, दोघीतल्या बहिणीनेच एकाने कोणीतरी हे लिहिलेलं असेल. तारीख दिसते तुम्हाला, ते पण डेट लिहिलं आहे 20/9/1994 अशी तारीख आहे. तर हे जरा पत्र तुम्हाला मी वाचून दाखवतो, तसं आहे पॉज करून पण तुम्ही वाचू शकताय. तर पत्रात मंडळी असं लिहिलं आहे, तारीख आहे 20 सप्टेंबर 1994. प्रिय पती जयराम घडशी म्हणजे माझे पप्पा यांस चिठ्ठी लिहिणारी आपली प्रेमळ पत्नी सुलभा हिचा आपणास नमस्कार. ओके, हा स्टार्टिंग सुरुवात आहे. वी वी चिठ्ठीस कारण की दादास जवळ चिठ्ठी पैसे भेट मिळाली. म्हणजे दादास म्हणजे पप्पांचे भाऊ असतील कोणी, आता नेमके कोणते भाऊ माहिती नाही, कारण पप्पांचे भाऊ खालचे 4 वरचे 4 8 जण भाऊ आहेत. तर त्यांच्याजवळ चिठ्ठी आली आणि पैसे आले आणि काहीतरी भेट होती ते मिळाली. चिठ्ठी वाचून फार आनंद झाला. हो का, किती भारी वाटत असेल तेव्हा. हे चिठ्ठी असायची तेव्हा, म्हणजे कोण जायचं ना काय काय जणांचं काय व्हायचं माहीत आहे का, की लिहिणारी घरातली व्यक्ती पण नसायची. कोणाकडे तरी जायचं, मग त्याला लिहायला सांगायचं की बाबा असंच आहे असंच आहे, मग हे झालं अमकं झालं तमकं झालं, आणि मग ती चिठ्ठी कोण मुंबईला जाईल चाकरमानी तर त्याच्याकडे ती दिली जायची. कारण चाकरमानी तेव्हा असा महिन्या महिन्याला 15-15 दिवसांनी किंवा म्हणजे फक्त 2-2 महिने असं नाही यायचं. त्यावेळेस चाकरमानी म्हटलं तर सणासुदीला म्हणजे कधीतरी 5-5 6-6 महिन्याने 1-1 वर्षाने चाकरमानी गावी यायचा. तेव्हा अशी भेटवस्तू म्हणजे भेटवस्तूमध्ये मग सगळं आलं, खाऊ आला किंवा काय गोष्टी असतील त्या गोष्टी असायच्या. त्यानंतर अशा चिठ्ठ्या यायच्या मुंबईतून गावी, गावावरून मुंबईला. तर पुढे लिहिलं आहे, चिठ्ठी वाचून फार आनंद झाला. लोकांचे 100 रुपये दिले. आईने कदाचित लोकांचे कोणाचे इकडून तिकडून 100 रुपये उसने घेतले होते असतील, ते दिले. धर्माजीचे 150 रुपये दिले. धर्माजीचे 150 रुपये म्हणजे तेव्हा ना घराचं काम चालू होतं आमच्या. घर आपलं साधारण हे 94च्या आसपासचं घर आहे, म्हणजे जुनं घर आपलं मातीचं होतं ते. तर तेव्हा चौथरा जे बांधलं आहे ना ते धर्माजी करून होते बौद्धवाडीतले, त्यांनी तो चौथरा बांधला होता. तर त्यांचे 150 रुपये पेंडिंग होते, ते कदाचित आईने तेव्हा दिले. मला स्वखर्चाला पैसे नाही आहेत. ओके, स्वतःच्या खर्चाला पैसे आता काही उरले नाही आहेत, कारण दिलेत ते मी दिले. 700 रुपये पाठवून देणे. स्वखर्चाला पैसे नाही तर साधारण 700 रुपये तरी मला पाठवून द्या. रोहिणी, ज्योती, अविनाश खुशाल आहेत, म्हणजे आम्ही तिन्ही भावंड खुशाल आहोत. आता भात कापायला सुरुवात केली, म्हणजे सप्टेंबरचा महिना आहे तर भात कापणीला सुरुवात झाली आहे. दाराजवळचं भात झालं, दाराजवळचं भात कापून पण झालं, बाकीचे भात बाकी आहे, बाकीचं भात आहे ते बाकी आहे. म्हणजे आता कसं दाराजवळचं गावठाण, तिलकट, सपाट अशी आपली भातं आहेत. तर आता सगळी भातं आपण करत नाही, शक्यतो घराजवळचंच करतो. डॉक्टर जास्त चालू आहे, म्हणजे आई सांगते की जरा डॉक्टरचं जास्त चालू आहे, बरं नाही आहे असं त्याचं मिनिंग. आपण कामाला जाताना पण दंगल चालू असेल तेव्हा जाऊ नये. तर मंडळी 1994 हा जो सीझन होता ना तेव्हा मुंबईला दंगल झालेल्या, म्हणजे 93 की 94ला दंगल झालेली. तेव्हा असं झालेलं की आमच्या जी रूम होती लक्ष्मीनगरला, गोरेगावला रूम होती, तर तिकडे त्या पत्र्यावरून पण जेव्हा पळून गेलेले ना, जेव्हा दंगल झाली तेव्हा पण एक पत्रा पप्पांच्या उजव्या डोळ्याला लागलेलं आहे, ते ऑपरेशन वगैरे झालेलं. म्हणजे तेव्हा जे दंगलचे विषय पप्पा सांगतात तेव्हा माहिती आहे, आम्ही तर लहान होतो तेव्हा. तर तेव्हाची ही गोष्ट आहे. तर आई सांगते की दंगल वगैरे जर चालू झाली तर कामाला वगैरे जाऊ नका. तर ही सगळी काळजी घेण्याच्या गोष्टी आहेत. म्हणजे आता आपण ह्या सगळं फोनवर बोलतो, पण हे सगळं किती इंटरेस्टिंग होत असेल. मध्ये हे लिहायचं, मग तो समोरचा वाचणार, त्याच्यानंतर ह्याच्यावरती रिप्लाय यायचा. पुढे लिहिलं आहे, आपण आपला कामधंदा जीव सांभाळून करावे. ओके, कामधंद्याला जाताना जरा सावकाश जावं असं आई लिहिते. जीवास जपत असावे, म्हणजे जीवाला जपा, जास्त धावपळ करू नका. आपण कोणाच्या भानगडीत पडू नये. आता हा वाक्य खूप इम्पॉर्टंट आहे वाक्य, आपण कोणाच्या भानगडीत पडू नये. भानगडीत पडू नये म्हणजे कोणाच्या भांडणात वगैरे कोणाशी भांडणं करू नका. कोणाशी जर कोणाचं भांडण वगैरे चाललं असेल तर जास्त तिथे पुढे पुढे करू नका, आरामात राहा. आता ह्या गोष्टी सगळ्या बघा, ह्या गोष्टी पत्रात दिसतात ना, त्या माझ्यामध्ये सुद्धा आहेत की कसं सगळ्यांशी प्रेमाने वागा, सगळे आपले आहेत, सगळ्यांशी प्रेमाने वागाल तर समोरचं तुमच्याशी प्रेमळ वागणार. अशा ह्या गोष्टी आहेत, या आईवडिलांकडून शिकलेल्या या गोष्टी. आता पुढं पत्र संपत आलं आहे, <laughs> म्हणजे चिठ्ठी संपत आले. आता काही जास्त लिहित नाही, म्हणजे आता जास्त काही लिहित नाही आहे. चिठ्ठी पुरी करते, चिठ्ठीचे उत्तर देणे, वाट पाहत आहे आपली प्रेमळ पत्नी सुलभा. आईचं नाव गावचं माहेरचं, आई गावचीच आहे, तर आईचं जे माहेर आहे वनगेवाडी, तिकडचं नाव आईचं लीला, आणि इकडचं म्हणजे आता पलीकडची वाडी, आमची पलीकडची वाडी, तिकडचं नाव सुलभा. तर सुलभा घडशी असं लिहिलेलं आहे. असं इंटरेस्टिंग पत्र आहे. सकाळी ॲक्च्युली मला भेटलं ना, तर म्हटलं तुम्हाला हे वाचून दाखवावं, आईचं हरवलेलं पत्र 1994चं, तर ते मला सापडलं आहे. ते आपण म्हणतो ना, कोणाचं पत्र हरवलं ते मला सापडलं, काहीतरी एक गेम आहे ना तो, तर ते पत्र आईचं मला सापडलं आहे आणि इंटरेस्टिंग पत्र आहे. हे पत्र थोडंसं जपून ठेवतो, कारण हे आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, गायब झाल्या, तर हे लकीली मला भेटलं आहे, तर जरा हे जपून ठेवतो, आठवणी, जुन्या आठवणी, आणि आईला हे दाखवतो. सकाळी वाचून वगैरे दाखवलं नाही, आईला फक्त विचारलेलं हे पत्र कोणी लिहिलं, काय लिहिलं असेल, तर जरा घरी जाऊन तिला विचारतो काय ह्याच्याबद्दल तिच्या आठवणी आहेत वगैरे वगैरे. चला मंडळी, आता घराकडे जातो, फ्रेश वगैरे मस्त झालं आहे. तर तुमच्याकडे अशा काही जुन्या गोष्टी वगैरे असतील किंवा आईच्या वयाचे किंवा जर कोणी असेल तर नक्की चिठ्ठी किंवा पत्रांबद्दलच्या ज्या काही आठवणी आहेत त्या तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमचं पण म्हणजे मी सुद्धा चिठ्ठ्या लिहिलेल्या आहेत. म्हणजे आमच्याकडे काकी यायची, आजूबाजूच्या ज्या मामी वगैरे आहेत, आईचं पण चिठ्ठी वगैरे मी लिहिले आहे, कारण आमच्या जमान्यात पण चिठ्ठी होती. नंतर पत्र पण आम्ही लिहिलेलं आहे. फोन 2008ला आमच्या घरी पहिल्यांदा फोन आला होता, म्हणजे तेव्हा सुरुवात झालेली फोनची, त्यामुळे आम्ही पण याच जगातली पोर आहे <laughs> की चिठ्ठी आणि पत्राच्या जगातलं. तर अशा सगळ्या मंडळी आठवणी आहेत. चला घराकडे जाऊया. पाणी वगैरे घालून झालं आहे, तर आता इकडे बघताय पाणी पडतंय थोडंफार खाली, वरती छान प्रकारे पाणी घालून झालं आहे. हा आपला वरचा बांध आहे, मस्त बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं आहे. पेरूचं झाड पण रोज पाणी घालतोय आपण. पेरूचं झाड पण छान पद्धतीने मोठं होत आहे. आता लेवलिंग करताना फक्त याला सांभाळावं लागेल. त्याच्यानंतर इकडे वरच्या बाजूस हे घराच्या खालच्या बाजूने जिना आहे, तर जिन्यावरून वर गेलं तर आपल्याला खालचा व्ह्यू असा आहे बघा. खालचा व्ह्यू मस्त डोंगराचा व्ह्यू आहे आणि वरच्या बाजूस इकडे सध्या पाणी वगैरे टाकलेलं आहे. हे बघा ब्लॉक वगैरे करून पाणी टाकलेलं आहे. सकाळ संध्याकाळ आपण पाणी टाकतोय. हे
किती वाटून झाला? किती कशाला आणली?
आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं. कुणी लिहिलं हे माहिती नाही तुला?
मला काय ठावं, कोणतरी लिहून झाला.
धर्माजीचे 150 रुपये the less तेव्हाच आहे,
अरे घर बांधलेलं तेव्हाची चिठी
तेव्हाची आहे. आम्ही लहान होतो तेव्हा कोणाकडे जायचीस चिठ्ठी लिहायला?
आशाकडं.
आशा का?
हां.
मग हे आशाकाची आठवण असेल बहुतेक. आशा का सध्या आहे धामणीमध्ये, तर तिने लिहिलं असेल, कारण तेव्हा ताई पण छोटी होती असेल ना, ताई ज्योती वगैरे.
होय.
हां, अशी आईची आठवण जुनी भारी भेटली चिठ्ठी आई. आईची आहे आठवणीत, म्हणजे आशा लिहिला नसेल असं वाटतंय तिला.
ते असंच लिवायचं.
होय ना. एक माणूस फेमस असायचा ना वाडीमध्ये लिहिणारा, सगळ्या वाडीमध्ये एक माणूस फेमस असायचा जो ह्या चिठ्ठी लिहिण्याचं काम करायचा, कारण त्याची हँडरायटिंग चांगली असायची आणि थोडा समजदार असायचा काय लिहायचं आहे, कारण हे फक्त मजकूर सांगायचे काय लिहायचं आहे, तो माणूस बरोबर लिहायचा काय नेमकं ह्यांना सांगायचं आहे ते.
हम्म, हम्म.
असं हे पत्र, आईचं पत्र. चला मंडळी घराकडे आलो आहे. तर ॲक्च्युली काल पपई आणलेला सुरव्यांचं ना, सुरव्यांच्या इथून हा पपई आणला होता. तो काल थोडासा कच्चा कच्चा पिकला होता, आज जरा चांगला पिकला आहे. तर पत्राच्या वाचनानंतर आता आपण गावाकडचा पपई खाऊया मस्त असा. पपई ॲक्च्युली खावा, आरोग्यासाठी पपई खूप चांगला असतो. जेव्हा जेव्हा वेळ मिळतो ना तेव्हा पपई आवर्जून खात जावा. आणि गावाकडचं तर ऑर्गॅनिक एकदम बिना केमिकल किंवा काही न वापरता पिकलेला पपई. हा बघा, काल कापला असता ना हे, काल जरा मस्त कच्चं कच्चं खायला झालं असता, आज थोडासा जास्त पिकला आहे. ठीक आहे, चालतंय.
हां, मस्त शेडी केलेले आहेत. पपई खाऊन घेऊया. गावाकडे म्हणजे सगळ्या गोष्टी एकदम इझिली मिळतात. मी बऱ्याच वेळा सांगतो की निसर्गात काय करता आलं नाही तरी चालेल, झाडं नका लावू तुम्ही, पण जो निसर्ग सध्या आहे त्याला जपा, त्याचीच कटाई करायला जाऊ नका. निसर्ग सगळं काय देतो आहे तुम्हाला, तो काय म्हणत नाही नवीन झाडं लावा किंवा काय लावा, तो बरोबर आपलं संतुलन ठेवतो आहे. पण आपण सगळं हे जे झाडं तोडतो आहे, आता ह्या जमिनी विकायचा जो प्रश्न आहे, बऱ्याच वेळा बोलतो जमिनी विकू नका. जमिनी विकल्याने काय होतं, बाहेरचे येतात, तो पूर्ण डोंगरच्या डोंगर सपाट करून टाकतात आणि तिथे मग काय एकतर नवीन काहीतरी प्रकल्प छोटा मोठा चालू करतात, नाहीतर काय होतं आपल्याकडे छोटी मोठी झाडं लावतात. पण जी नॅचरल झाडं आहेत ती नॅचरल झाडं तोडल्यामुळं तिथल्या निसर्गावरती बरेचसे परिणाम होतात आणि मग ते आपल्याला भोगायला लागतात. आता पावसाचं वातावरण आहे <laughs> असं सगळं आहे, एप्रिलची सुरुवात आहे जस्ट आणि पावसाचं वातावरण झालं आहे, असं सगळं होत राहणार. त्यासाठी शक्यतो निसर्ग जपायला शिका, जमिनी आपल्या विकू नका, आपल्याच जमिनी विकून स्वतःच्या जमिनीमध्ये तुम्ही पाहुणे होऊ नका. असं मंडळी नेहमी सांगायचं काम करत असतो, तरी पण परत परत सांगतोय. आता पपई खाऊया. नाही, चांगले आहेत पपई, चांगले आहेत त्यांचे, खाल्ले आहेत पहिले पण मी. या मंडळी पपई खायला या, पिकलाय मस्त बघा. पपई खायला आवडतो की नाही कमेंट करून सांगा. चला मंडळी, पपई खाऊन झालाय आणि आलो आहे दुकानाकडे. सनसेट काय आपल्याला बघायला मिळायचा नाही आज, कारण ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरणामध्ये पूर्ण गुडूप झालं आहे सगळं. आणि ही रामादाच्या दुकानाची इथली पेरवीन, ते पेरूच्या झाडाचे जे काही पेरू होते ते सगळे गायब झालेत, सध्या पेरू नाही आहेत. हॅलो, गावाकडचं मस्त वातावरण झालं आहे. पाऊस बऱ्यापैकी बऱ्याच ठिकाणी पडला आहे, पण निवळीमध्ये अजून काय पडला नाही. बहुतेक आला तर रात्रीचा वगैरे येईल, काय माहिती. चला मंडळी, आलो आहे आता. तर खास एक व्हिडिओ बनवलेला जुन्या आठवणींचा. जुन्या आठवणींमध्ये पण रमायला बरं वाटतं. जुनी लोकं जेव्हा भेटतात ना, तर बऱ्याच वेळा मी म्हणतो की ही शेवटची पिढी आहे, ती रियालिटी आहे. तर त्या शेवटच्या पिढीतलं एखादं पत्र असं जेव्हा मिळतं, चिठ्ठी ॲक्च्युली बोलतात त्याला, पत्र आपण पोस्टाने पाठवतो. ही चिठ्ठी जो चाकरमानी यायचा त्या चाकरमान्यांना द्यायचे. चिठ्ठी वगैरे वाचली नक्कीच. अशा चिठ्ठ्यांबद्दल तुम्ही कधी चिठ्ठी लिहिली असेल कोणाची तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला, संध्याकाळची वेळ झाली, जरा निवांत आता सर्वजण येतील इथे आणि मग त्याच्यानंतर जरा गप्पा गोष्टी होतात आता आम्हाला दुकानाच्या इथे. चला मंडळी, आता जरा गप्पा गोष्टी होतील तर आजचा दिवस पण तसं संपलेला आहे. तर हा खास एक व्हिडिओ बनवलेला, तर आता पुरतं थांबूया, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.